मिक्सरचे भांडे घेतले आहे, त्यामध्ये मी हा एक फुल चमचा खारपापड घालून घेते आणि त्यामध्येच हा अर्धा चमचा साधे मीठ घालून घेते. ह्यामध्ये एक छोटी वाटी तेल घालून घेतले आहे आणि त्याच वाटीने मी एक वाटी पाणी घालून घेते. त्याचं झाकण लावून घेते. एकदा स्मूथ असं बॅटर बनवून घेतलं मी त्याचं. एक मोठा परात घेतला आहे, त्यावर चाळणी ठेवली आहे. त्यामध्ये मी ही एक वाटी पहिला पीठ टाकून घेते आणि ते चाळून घेते. त्याच्यामुळे आपण जे गाठे बनवणार आहेत ते एकदम खुसखुशीत होतील आणि काही कचरा असेल तोही निघून जाईल. हे पीठ चाळून झालं आहे. आणखी मी एक वाटी पीठ घेते, तेही चाळून घेते. आपलं पीठ चाळून झालं आहे. तुम्ही कुठलंही पीठ घेऊ शकता. हे मी घरी बनवलेलं आहे डाळीचं पीठ. आपण मिक्सरमध्ये जे बनवलं होतं ते मी ह्यामध्ये घालून घेते आणि पीठ हे मळून घेते. आवश्यकता लागली तर पाणी घालून घेऊया. पीठ हे परातातच घ्यावे, त्यामुळे व्यवस्थित त्याला मळता येते. हे आपल्याला पीठ सैल मळून घ्यायचे आहे. ह्यामध्ये मी आता पाणी टाकून घेते. ह्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून मळून घेते. जसं आवश्यक लागेल तसंच घ्यावं. तुम्हाला मी पुढे सांगतेच कसं पीठ पाहिजे आपल्याला. ह्यातल्या आपल्याला गुठळ्या मळून घ्यायच्या आहेत. खूप मळू मळून घ्यावी लागते. एका दिशेने फिरवते.
आपलं हे पीठ असं पडत आहे, म्हणजे हे परफेक्ट मळलं गेलं आहे. हा माझा गाठेचा साचा आहे. ह्याला मी तेल लावून घेते. ह्याच्यामध्ये पण आतमध्ये लावून घेते, म्हणजे आपले गाठे व्यवस्थित पडले जाणार, त्या साच्याला चिटकून बसणार नाही पीठ. पण जे पीठ मळून ठेवलं आहे ते ह्या चमच्यालाही मी तेल लावून घेतलं आहे. ते ह्या साच्यामध्ये भरून घेते. हे लावून घेते मी. मी गॅसवर कढई गरम करत ठेवली आहे. कढई गरम झाली आहे आपली, त्यामध्ये मी तेल घालून घेते. तेल गरम झालं, मी आता त्याला मीडियम आचेवर करून घेते. एकदम बारीक पण ठेवू नये आणि फास्ट पण ठेवू नये. त्यामध्ये मी हे गाठे पाडून घेते. आपले गाठे फुलताना दिसत आहेत. आता मी ह्याला फिरवून घेते. किती छान असे नरम झाले आहेत. आणखी काढून दाखवते. आपले गाठे छानपैकी फुलले आहेत. ह्याला मी आता पलटून घेते. परत पलटून घेतले एकदा. गाठे झाल्यात की नाही कसं ओळखावे, हे बुडबुडे आहेत ते आता थांबले आहेत, म्हणजे आपण हे काढून घेऊ शकतो आता.
आपले गाठे रेडी झाले आहेत. तुम्हाला तोडून दाखवते. हे बघा, एकदम खुसखुशीत झाले आहेत.